आपल्याला लहानपणी सरपटी बॉल टाकला की त्याच्यावरती सिक्स मारायला मजा यायची, पण आता मोठं झाल्यावरती थोडी रिस्पॉन्सिबिलिटी अजून घेतली पाहिजे ना. आणि जर आर्थिक उत्कर्ष नीट साधायचं असेल तर आपल्याला it is very comfortable की या महिन्यामध्ये सांगणं आईला की नाही आहे ई एम आय, मला आईला लोन द्यायचं आहे परत, तर नाही देता येते. So I is a very soft bank. त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक शिस्त पॉईंट ऑफ व्ह्यूनी जर विचार केला गेला तर ते सॉफ्ट बँकपेक्षा ॲक्च्युअल बँककडनं घेतलेलं कर्ज हे महत्त्वाचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर आपल्याकडे जर पैसे आहेत तर लक्षात घ्या, आपल्याला जर चौदा पंधरा टक्क्याचा रिटर्न अचीव करताय ना लॉंग टर्ममध्ये, अगदी बारा टक्क्याचा जरी रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट आपण अचीव करू शकत असू, हाऊसिंग लोनवरचा जे इंटरेस्ट आहे it is single digit interest. अगदी आज डोक्यावरनं पाणी नऊ साडेनऊ टक्क्यापर्यंत तुम्हाला मिळणार आहे. आणि जर फ्लोटिंग रेट ऑफ इंटरेस्टनी जर आपण घेत असू तर ते हळूहळू कमी देखील होत जाणार आहे. कारण का आता जसं जसं इन्फ्लेशन कंट्रोलमध्ये येत जातं, इकॉनॉमीची प्रगती होण्यासाठी, गती वाढण्यासाठी म्हणून इंटरेस्ट रेट कमी करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. तुम्ही बघा, इंटरेस्ट रेट कमी केले की लगेच शेअर बाजारात उत्साह वाढतो, सगळीकडे इकॉनॉमीची वेगाने वाढ याबद्दल चर्चा होते, पण त्यातनं महागाई पण वाढत असते. सो ती महागाई आणि देशाचा आर्थिक विकासाचा दर ह्याचं बॅलन्सिंग करण्यासाठी इंटरेस्ट रेट हा एक अत्यंत इम्पॉर्टंट कंपोनंट आर बी आयकडे असतो. पण तुम्ही जर बघाल एक वीस पंचवीस वर्षापूर्वीचा काळ, तर हाऊसिंग लोन हे तेरा चौदा पंधरा टक्क्यापर्यंत पण होतं. ज्यांनी कोणी तेरा चौदा टक्क्याचं इंटरेस्टनी घेतलं त्यांचं लोन फिटेपर्यंत हेच हाऊसिंग लोन त्यांचं आठ साडेआठ टक्क्यावरती आलेलं आहे. म्हणजे हळूहळू जसं जसं फ्लोटिंग रेटनी इंटरेस्ट रेट कमी होतो देशाचा, त्यांना देखील त्याच्यावरती भरायचं व लागणारं व्याजापोटीची रक्कम आहे ती देखील छोटी छोटी होत असते. आणि जर आपल्या हातामध्ये ऑलरेडी बल्कमध्ये अमाऊंट असेल तर ती तर आपण इन्फ्लेशन प्लस जी डी पीचा रेट ह्याचं कॅल्क्युलेशन जर केलं, ह्याचं ॲडिशन केलं तर ते जर जवळजवळ चौदा पंधरा टक्क्यापर्यंतचा रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट इथून पुढे देशाची आर्थिक वाढ जी ज्या प्रकारे होते, ज्या प्रकारे लोक म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर सुद्धा भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत, सो ह्याला टाइम व्हॅल्यू खूप महत्त्वाची. या क्षणाला आपले जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट्स आपल्याकडे असणं it is a comfortable deal. तुम्ही लक्षात घ्या, कर्ज या गोष्टीबद्दल ना आपल्या मनात खूप गैरसमज आहेत. म्हणजे एकतर सगळ्यात महत्त्वाचा गैरसमज असा आहे की कर्ज हे निर्धनांचं माध्यम आहे, की गरीब बिचारा माणूस आहे म्हणून कर्ज घ्यावं लागतं. लक्षात घ्या, आपल्या देशामधलं सगळ्यात जास्त कर्ज कोणी घेतलेलं आहे बरं?
गौतम अदानी. आणि ॲट the same time आपल्या देशातला सगळ्यात श्रीमंत माणूस कोण आहे? गौतम अदानी. सो लक्षात घ्या, कर्ज हे श्रीमंतांसाठीचं सगळ्यात स्मार्ट टूल आहे किंवा धनिकांकडचं स्मार्ट टूल आहे. जर आपल्याकडे पैसे असतील ते कर्ज फेडण्यासाठी सुद्धा, तरी देखील त्याला जास्त रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटनी वाढवणं आणि आपल्याकडचे पैसे हळूहळू कर्जाचा हप्ता देत राहणं, यातनं खूप मोठी वेल्थ क्रिएट करता येण्याची संधी असते. ती फक्त आपण एक इमोशनल कम्फर्टेबिलिटी, घरातलेच पैसे आहेत, सरपटी बॉलवरती सिक्सर मारून दाखवणं, या सगळ्यातनं आपण इमोशनल कम्फर्टेबिलिटी घेत असतो. पण लक्षात घ्या, प्रत्येक गोष्टीची अर्थव्यवस्थेमध्ये आपण एक कॉस्ट देत असतो. एक वेल्थ जनरेट करण्याची जी कॉस्ट आहे ती यामध्ये आपण ती संधी सोडून देऊन आपण एक इमोशनल कम्फर्टेबिलिटी घेत असतो. जे पैसे आलेले आहेत, जे आईकडे आहेत, त्याला जर आईच्या नावाने व्यवस्थित इन्व्हेस्टमेंट्स करून ठेवल्या तर त्यांच्या अडीनडीच्या काळामध्ये त्यांच्याकडे ते पैसे पण राहतील, त्या इन्व्हेस्टमेंट सुद्धा व्यवस्थितरित्या वाढवत राहतील, त्या दीर्घमुदतीच्या काळातल्या इन्व्हेस्टमेंट्स म्हणून आपण ट्रीट करू शकतो. आणि तुम्ही जर होम लोन सुद्धा घेऊ शकता, तुम्ही दोघंही जण तरुण आहात, तर तुम्ही तरुण असताना तुम्हाला होम लोन मिळायची शक्यता पण चांगली आहे, तुमच्याकडे खूप मोठा टेन्युअर आहे. सो अठरा वीस वर्षाच्या टेन्युअरसाठी, चौदा पंधरा वर्ष किंवा पंधरा वर्षाच्या पलीकडच्या टेन्युअरसाठी जर आपण होम लोन घेतलं तर तुम्ही लक्षात घ्या, आत्ता तुम्हाला नऊ साडेनऊ टक्क्यापर्यंत होम लोन मिळेल. फ्लोटिंग रेटनी तुमचं लोन संपेपर्यंत हाच इंटरेस्ट रेट चार आणि पाच टक्क्यावरती देखील येऊ शकतो. त्यामुळे हे कर्ज पण आपल्याला काय पटपट फेडायचं आहे, हे सगळे जुने समज आहेत. तुमच्या हातामध्ये कमाईच्या संध्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेल्या आहेत, देशाचा विकास होतोय. सो अशा वेळेला आज तुम्हाला वाटेल की अरे होम लोनचा माझा ई एम आय एवढा आहे, पण चार ते पाच वर्षात ज्याला इन्कम वाढलेलं असेल त्यावेळेला तुम्हाला हाच ई एम आय अतिशय छोटा वाटायला लागलेला असेल. सो त्यामुळे home loan, car loan, these are the healthy loans. फक्त नियंत्रित प्रमाणात घेत असू तर. एक लोन संपलो की लगेच दुसरं लोन, किंवा पॅरलली आपल्या इन्कमपेक्षा पण जास्त प्रमाणात कर्ज कर्ज कर्ज, तुमच्या उत्पन्नाच्या चाळीस टक्क्यापर्यंतच तुमचे ई एम आय जात असतील तर it is a healthy aspect. जर तुमचं या क्षणाला उत्पन्न कुटुंबाचं एक लाख असेल आणि जर चाळीस हजार रुपयाचे तुमच्या तुम्हाला ई एम आयज असतील तर हे तुम्ही बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे मॅनेज करू शकता. ज्या क्षणी तुमच्या कर्ज घेण्याची सवय वाढते लक्षात घ्या, कर्ज पण ना थोडंसं व्यसनासारखं आहे, दारूसारखं आहे. मिळत असेल आपल्याला कर्ज तर जास्त जास्त कर्ज घेऊन आपलं आयुष्य अधिक लॅविश करून घ्यायला आपल्याला प्रत्येक माणसाला वा-, आवडत असतं आणि ते घेण्यासाठी सगळेजण आपल्याला भुलवत देखील असतात. मग अशा वेळेला आपल्या एक लाखामध्ये पन्नास हजार, साठ हजार असं कर्जाचे ई एम आय वाढले गेले की तुमच्या आयुष्याचा सगळा आर्थिक बॅलन्स तिकडे बिघडायला लागतो आणि मग टेन्शन्स वाढतात. Financial anxiety takes charge of your life. So कर्ज या गोष्टीला आपल्याला नियंत्रितपणा ठेवायचं आहे. कर्ज घ्यायचंच नाही बाबा, हात पण लावणं पाप, हे देखील मानणं थोडंसं आर्थिकदृष्ट्या चुकीचंच आहे. आणि कर्ज म्हणजे घेत राहा बाई, ले लो, जितकं कर्ज मिळतंय तेवढं घेत राहणं, ह्या दोन्ही गोष्टी चुकीच्या आहेत. ह्याच्या मधलं आयुष्य जगण्यासाठी जर तुम्हाला एक कम्फर्टेबल इन्कम असेल आणि त्यासाठी जर तुम्ही एक घर घेण्यासाठी म्हणून जर कर्ज घेतलं तर it is very healthy kind of loan for you.
Sanvedan.